रांजाळा येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथा तसेच ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याने सांगता करण्यात आली. रांजाळा येथे अखंड हरिनाम सप्ताह प्रसंगी ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ हरिभक्त परायण आचार्य मधुसूदन शास्त्री रांजाळेकर आळंदी, हरिभक्त परायण सदाशिवपुरी रांजाळेकर महाराज, हरिभक्त परायण चंद्रभान माकू मोकाडे, संभाजी नाहदकर, बबन महाराजपुरी, हरिभक्त परायण वसंतराव लोणसणे काका, पुरोहित आनंद डाफणे महाराज पुरजळकर यांनी सकाळी चार ते सहा काकड आरती, सहा ते सात ज्ञानेश्वरी पारायण, आठ ते दहा श्रीमद भागवत कथा, तर सकाळी सहा ते सात हरिपाठ, आठ ते दहा हरिकीर्तनानंतर गुणीजनांचे भजन असे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने रांजाळा येथे करण्यात आले होते. हरिभक्त पारायण महाराज सोपान काका राऊत दुधगावकर, पांडुरंग महाराज संगमेकर, मुरली महाराज ममदापूरकर, ज्ञानेश्वरी माऊली महाराज करंजीकर, महंत प्रभाकर बाबा कपाटे भोकर, माऊली महाराज मुडेकर, एकनाथ महाराज शिंदे यांचे दैनंदिन महारुद्र मंदिर संस्थान रांजाळा येथे आयोजन करण्यात आले होते. दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रांजाळा येथे भागवत सांगता व महाआरती करण्यात आली. सायंकाळी दीपोत्सव करून रांजाळा गावामध्ये समस्त गावकऱ्यांच्या वतीने भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रांजाळा येथे अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त श्रीमद भागवत कथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.